Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असलेल्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आज आपल्याला करायची आहे टोमॅटोची चटणी आणि सगळ्यात वेगळी पद्धत आहे आज आपण टोमॅटोची चटणी करायची. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मस्तपैकी लाल बुंद असे टोमॅटो आहेत, पाहू शकता. आता स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहेत. आता ही जी देठं आहेत ही देठं आपण काढून घेऊया. आपली चूल छानपैकी पेटली आहे. तर आता नवीन पद्धतीमध्ये आपण चटणी करणार आहोत. पाहिली नसेल अशा पद्धतीमध्ये आपण चटणी करणार आहोत. तर इथे मी जाळी घेतलेली आहे. आता चुलीवरती आपण जाळी ठेवून घेऊया. तर टोमॅटोंना थोडंसं आपण तेल लावून घेऊया. जास्त नाही लावायचं, एकदा तेलाचा हात घेतला सगळ्या टोमॅटोंना लावायचं आहे. तर हे टोमॅटो आपण ठेवून घेऊया या जाळीवरती. त्याबरोबरच आपण 4 मिरच्या देखील घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या देखील ठेवून घेऊया. ही जपून वापरायची आहे कारण काय मिरची ही फुटू शकते, त्याच्यामुळे सावकाश साईडलाच ठेवायची आहे. आणि 2 लसूण घेतले आहेत ते देखील आपण साईडला ठेवूया. आलटी पलटी आलटी पलटी करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो पाहू शकता आपण थोडेसे आलटी पलटी करून घेऊया आणि मिरच्या आपल्या भाजल्या आहेत. आता मिरच्या पाहू शकता अशा पद्धतीमध्ये भाजल्या गेल्या आहेत, त्या आता काढून घेऊया आपण त्या. टोमॅटो जे आहेत थोडेसे आपण आलटी पलटी करून घेऊया, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित हे भाजले जातील. पाहू शकता मस्तपैकी बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि टोमॅटोची साल देखील निघायला लागलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला थोडेसे आलटीपलटी करून भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याची साल व्यवस्थित निघली जाईल. आता आपला लसूण देखील भाजला आहे, तो काढून घेऊया आपण. आता हे टोमॅटो आपण काढून घेऊया. पाहू शकता लगेच साल निघली जाते. आणि टोमॅटोची चटणी खूप छान लागते. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आपण सर्व साल अशाच पद्धतीमध्ये काढून घेऊया. ते आपण खलबत्ता घेतलेला आहे आणि ज्या 4 मिरच्या घेतल्या होत्या आपण त्याची देठं काढून घेऊया.
आणि जो लसूण घेतला होता आपण भाजून तो देखील यामध्ये टाकूया. थोडंसं मीठ. आता हे बारीक करून घेऊया आपण. आणि मिरची वाफवली गेल्यामुळे बारीक होते पटकन आणि चवीला देखील खूप छान लागते चटणी. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. खमंग असा मिरचीचा वास येत आहे. जी आपण वाफवलेली आहे मिरची त्याच्यामुळे पाहू शकता पटकन वाटली जाते, पटकन ठेचली जाते ती. पाहू शकता हा ठेचा आपण काढून घेऊया. आता या खलबत्त्यामध्येच आपल्याला जे टोमॅटो घेतले होते ते टाकायचे आहेत. पहिले असे फोडून घेऊया आपण. हाताने बारीक केले तरी चालू शकतात, कारण का ते वाफवलेले आहेत, पटकन बारीक होतात. परंतु यामध्ये आपण मिरची कुटली आहे त्याच्यामुळे यामध्येच टाकलेलं आहे मी. यामध्ये सर्व आपण टोमॅटो काढून घेऊया आणि थोडासा हाताने कुस्करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण कुस्करून घेतलेले आहे सर्व टोमॅटो. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया आणि या कोथिंबीरमध्ये आपण देठं देखील घेतलेले आहेत. देठासहितच चिरून घ्यायचे आहे आणि बारीक चिरून घ्यायचे आहे. आता आपण कांदे घेतलेले आहेत, ते कांदे बारीक चिरून घेऊया. शकता अशा प्रकारे आपण बारीक कांदा असा चिरून घेतलेला आहे. आता आपण जो लसूण भाजून घेतला आहे तो सोलून घेऊया. पाहू शकता लसूण भाजल्यामुळे पटकन सोलला पण जातो आणि मऊ होतो आणि चुलीवरची चव छान लागते. पाहू शकता मस्तपैकी असा भाजून निघालेला आहे. पाहू शकता इथे आपण लसूण काढून घेतलेला आहे. ते थोडासा कढीपत्ता घेऊया आणि पाहू शकता नवीन नवीन पालवी फुटलेली आहे. छोटंसंच झाड आहे परंतु याला खोडलं होतं मी, आता छान पालवी फुटलेली आहे. पातेले ठेवलेलं आहे, तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकूया.
मोहरी छानपैकी तडतडून द्यायची आहे. आता यामध्ये जिरे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे तो टाकूया. थोडासा गरम मसाला, आपण हिरवी मिरची देखील वापरणार आहोत आणि थोडीशी हळद. फोडणी थोडीशी तडतडून द्यायची आहे. मसाला छानपैकी तळून द्यायचा आहे. पाहू शकता मस्तपैकी गरम अशी फोडणी केली आहे. आपले जे टोमॅटो हाताने जे कुस्करलेले होते आता त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. जो हिरवी मिरचीचा ठेचा केला होता तो, चवीनुसार मीठ, थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. गावाकडच्या पद्धतीमध्ये आज मस्तपैकी टोमॅटोची चटणी केलेली आहे. चुलीवरती भाजलेल्या टोमॅटोचा मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. खमंग अशी फोडणी टाकायची आहे जी आपण केलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. अक्षरशः तोंडाला पाणी सुटत आहे, कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपली चटणी इथे झालेली आहे. आता थोडीशी आपण चवीनुसार साखर टाकायची आहे, किंचित टाकायची आहे, गूळ वापरला तरी चालू शकतो. आणि मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. पूर सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मस्तपैकी खमंग अशी चुलीवरती भाजलेल्या टोमॅटोंची चटणी झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. तोंडी लावण्यासाठी खूप छान होते. भात घेतलेला आहे आणि भातावरती आपण चटणी टाकूया आणि टेस्ट करून पाहूया कशी वाटत आहे. तर या मैत्रिणींनो मस्तपैकी चुलीवरची खमंग अशी चटणी खायला खूप छान झाली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. आगळी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिली आहे की नाही माहिती नाही, परंतु अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही चटणी केली तर अप्रतिम चटणी होते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.